जय भीम मित्रांनो, आपले BhimPrerna या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांच्या मनावर तथागत गौतम बुद्ध यांचा कशा प्रकारे मोठा प्रभाव पडला याविषयी माहिती घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. लोकांनी त्यांचा सत्कार करवण्याचे ठरविले. रामजी बाबांना तसे त्यांनी सांगितले. रामजी बाबांचा खरं तर या गोष्टीला विरोध होता, मात्र लोकांपुढे त्यांचा विरोध मावळला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्काराचा कार्यक्रम निश्चित झाला. सत्काराच्या कार्यक्रमासाठी केळुसकर गुरुजींना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावले होते. त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेबांचा सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी केळुसकर गुरुजींनी लिहिलेले पुस्तक गौतम बुद्धांचे चरित्र हे भेट म्हणून दिले. ही बाबासाहेबांची बुद्धांशी पहिली ओळख होती. आपल्या स्वभावानुसार बाबासाहेब आंबेडकरांनी ते बुद्ध चरित्र वाचून पूर्ण केले. त्या पुस्तकाचा बाबासाहेबांच्या मनावर फार मोठा प्रभाव पडला. बुद्ध त्यांना मानवाचे आंदोलन उभे करणारा जगातील पहिला आंदोलक वाटला. मानवाच्या मुक्तीसाठी लढा देणारा मुक्तिदाता वाटला. जगामध्ये शांतता प्रस्थापित करणारा शांतिदूत वाटला. मानवाचे संघटन उभारणारा संघटक वाटला. बाबासाहेबांनी लहानपणापासून दुःख, दैन्य, सामाजिक व्यवस्था अनुभवली होती. बुद्धांचे विचार बाबासाहेबांना या सर्व दुःखावरील औषध वाटले. आपणही बुद्धाचा मार्ग अनुसरला पाहिजे असे त्यांच्या बालमनाला वाटले. बुद्धांशी झालेल्या या पहिल्या भेटीचा ठसा भीमाच्या मनावर खोलवर उमटला होता. एवढा की बाबासाहेबांनी बुद्धाला आपले प्रथम गुरु मानले. बुद्धांशी झालेली ही पहिली ओळख बाबासाहेबांच्या आयुष्याची शिदोरी ठरली. त्यांच्या कार्याची, चळवळीची दिशा ठरली. जय भीम.